नगरपालिकेला प्यार कार्ड असल्यामुळे आम्हाला घरकुल देता येत नाही. मग बाबा तो समाज कल्याणकडून बारा कोटी रुपये कशाला मागितले? तो बारा कोटी रुपये आमचे एक वर्ष कशासाठी वापरले? जर तुला नगरपालिकेला जर प्यार कार्ड शिवाय घर देता येत नाही तर मग तू सामाजिक न्यायाला आर्थिक मागणी कशासाठी करतो? तुला भ्रष्टाचार करायचा आहे, त्याच्यावर गुन्हा, याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही आमची बहुजन समाज पार्टीची मागणी आहे. इथला जिल्हाधिकारी पांचाळ भ्रष्टाचार अधिकारी कलेक्टर येऊ, या कलेक्टरना दलित वस्तीचा निधीचा गैरवापर केलाय. याच्या काळामध्ये जेवढा दलित वस्तीचा निधीचा गैरवापर झालाय या कलेक्टरवर सुद्धा अॅट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणून याला जाब विचारायला कोणी नाही. हे सगळे आजी आमदार माजी आमदार हे त्यांचे गुलाम झालेले आणि हा खांडेकर त्याला घरी पैसे नेऊन देतोय म्हणून हे त्यांचे गुलाम झालेले. अठ्ठावीस कोटी रुपये जमा नगरपालिकेने घरपट्टीचे जमा केले, अठ्ठावीस करोड. मग या अठ्ठावीस करोडचा हिसाब इथल्या जनतेला या सीओने द्यावा. अनेक साडेचारशे कोटी रुपये पाणी पुरवठ्याला योजना येऊनही तुम्ही दुरुस्तीच्या नावाखाली करोड रुपयाचे बिल उचलले, याची सुद्धा चौकशी इथं जिल्हा प्रशासनाची झाली पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये याला जाब विचारण्यासाठी बहुजन समाज पार्टी सज्ज झालेली आहे. आम्ही कार्यकर्ते आंबेडकरी चळवळीत काम करतोय, आम्हाला गुन्ह्याची याची काही भीती नाही. कलेक्टर असो का सीओ असो, सांगून सांगून एस पीला सांगते, गुन्हा दाखल करते, दोन महिने ज्याला सोडते, आम्ही परत बाहेर येऊ. आम्ही समाजासाठी लढणारे कार्यकर्ते आहेत. जिल्हा प्रशासनावर कसल्याही प्रकारचा धाक राहिला नाही आणि इथल्या जनतेची दिशाभूल चालू आहे. तुम्हाला माहित असेल, चाळीस वर्षापासून या नगरपालिकेला फक्त तीन एजन्सीच्या काम करतात. एक देवीधाम कंस्ट्रक्शन, एम पी पवारचं कंस्ट्रक्शन आणि घुल्याचं कंस्ट्रक्शन. हे तीन गुत्तेदार चाळीस वर्षापासून इथं रोडचे काम करतात. काय रोडची दशा? तीन एजन्सीला पार्टनर मध्ये शिव शिव या तिन्ही एजन्सीला पार्टनर आहे आणि या शिवना या रोडचा लाखो करोड रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. तुम्हाला माहित असेल की या रोडच्या मधाचे खंबे आले, याचा साडेतीन कोटीचा टेंडर होऊन तीन महिने झाले, सहा लोक या खांब्याला धडकून मेले तर हे शिव अजून खंबे बाजूला हटवणार नाही. म्हणून या शिवावर तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये या शिवाच्या विरोधामध्ये आम्ही जनहित याचिका दाखल करणार आहोत. आणि तुम्ही जर या धनधान्य लोकांचा ऐकून गोरगरिबाच्या झोपडपट्ट्या तोडीत असाल, झोपडपट्ट्याचे अतिक्रम तोडीत असाल तर तुम्हाला आम्ही इथं भरतापोळी हे करू आणि येणाऱ्या.
अतिशय भयानक आमची परिस्थिती आहे. आमच्या जालना शहरामध्ये, जालना शहराच्या आसपास जवळजवळ पस्तीसशे चाळीस झोपडपट्ट्या आहेत.
आणि या पस्तीस चाळीस झोपडपट्ट्याला अद्यापपर्यंत इथल्या प्रशासनानं प्रशासनानं पी आर कार्ड दिलेलं नाही. मात्र मतदानाच्या वेळी ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मान्यवर कांशीरामजी या तमाम महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. आजच्या या विशाल.